खेड नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी सोमवारी सतीश उर्फ पप्पू चिकणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर माजी नगरसेवक मिनार चिखले आणि मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष तसेच खेडचे माजी शहर प्रमुख संजय मोदी यांची खेड नगर परिषदेच्या स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या नियुक्तीनंतर नगर परिषदेमध्ये महायुतीची ताकद अधिक दृढ झाली असून राजकीय वर्तुळात ही नियुक्ती विशेष चर्चेचा विषय ठरली आहे. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि शिवसेना नेते रामदास कदम यांच्या निकटवर्तीय आणि विश्वासू अशी या सर्वांची ओळख आहे. संघटनात्मक शिस्त, प्रामाणिकपणा आणि कार्यकर्त्यांमध्ये असणारी त्यांची लोकप्रियता यामुळे त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. खेड नगर परिषदेच्या निवडणुकीत एक हाती सत्ता मिळाल्यानंतर खेड नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आलं होतं. केवळ सतीश उर्फ पप्पू चिकणे यांनी केवळ शिवसेना पक्षाकडून आपलं नामनिर्देशन पत्र दाखल केलं होतं. यावेळी त्यांची बिनविरोध निवड खेडच्या उपनगराध्यक्षपदी जाहीर करण्यात आली. तर स्वीकृत नगरसेवकांची देखील उमेदवारी जाहीर करण्यात आली. मिनार चिखले आणि संजय मोदी यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड जाहीर करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष माधवी बुटाला, मुख्याधिकारी महादेव रोडगे यांच्यासह गटनेते निकेतन पाटणे आणि सर्व नगरसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.
शिवसेना गटाचे गटनेते निकेतन पाटणे साहेब, भाजप गटाचे गटनेते रहीम सैबोले आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी, आज या ठिकाणी मला आनंदाचा क्षण आहे आणि माझ्यासाठी सुवर्ण क्षण देण्यासारखा की सन्माननीय रामदासभाई कदम आणि सन्माननीय योगेशदादा कदम यांनी जो माझ्यावर विश्वास टाकून आज या ठिकाणी माझी उपाध्यक्ष म्हणून निवड करावी असं जे सूचित केलं त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार व्यक्त करतो. या नगरसेवक झाल्यामुळे मी उपाध्यक्ष होऊ शकलो, पण नगरसेवक होण्यासाठी माझे आई वडील, माझे कुटुंबीय तसेच माझे प्रभागातील सर्व नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात मला सहकार्य केलं, त्यामुळे त्यांचे मी पहिले आभार व्यक्त करतो. आणि याच्या पुढे आपल्या सगळ्यांना एक मताने एक दिलाने चालायचं आहे. सभागृह हे कुठले विरोधक नाही आहेत आणि कोण नाही, कारण आपण युतीचे सगळे नगरसेवक आहोत आणि या ठिकाणी आलोय म्हणजे आपल्याला काहीतरी विकास करायचा शहराचा, याच्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे या ठिकाणी कोणतेही भेदभाव न ठेवता विकास कामं आणि आपण हे सांगणं कधी चालेल, प्रशासन आणि नगर नगरसेवक ही दोन्ही रथाची चाकं आहेत, ही ज्या दोन्ही सारखी चालतील तेव्हा आपली ही नगरपालिका चांगली चालणार आहे. कारण आपण प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे, प्रशासनाने आपल्याला सहकार्य केलं पाहिजे, तेव्हा आपण या खेड शहराचा विकास करू शकतो. कारण विकास निधीसाठी सन्माननीय योगेशदादा आपल्या पाठीशी कायम ठाम आहे. योगेशदादा लागणारा निधी आपल्याला देणार आहे. आपल्याला भाईनी सुचवलेली कामं आहेत ती पूर्ण करायची, जनतेला दिलेली आश्वासनं आहेत ती आपल्याला पूर्ण करायची. यासाठी सगळ्यांना जसं माधवीताई नगराध्यक्ष आहेत, मला उपनगराध्यक्ष म्हणून दिलाय, तर आपल्याला सगळ्यांना एकत्र राहून आपली कामं करायची आहेत. या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी बिनविरोध आणि एक मताने निवड केलीबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद.